तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काही जणांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्व उपस्थित व्यासपीठावरचे मान्यवर, समोर उपस्थित असलेले धनश्री परिवारातील सर्व स्टाफ, कर्मचारी, परिवारातील सर्व सदस्य, या निमित्तानं उपस्थित असलेले आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी आलेले सर्व नागरिक, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, आजच्या या अमृत महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं मी सरांना धन्यवाद देतो की आज आपण समाजामध्ये बघत असताना आपण बघतोय समाजामध्ये कुठलीही कृती होत असेल, चांगली वाईट किंवा काही होत असेल, भांडण, तंटा, वाद विवाद कुठलंही होत असतं तर सगळ्यात शेवटी जातं त्याच्या म्हणजे इगो तर असतोच असतो, परंतु अर्थव्यवस्थेवरती जातो. म्हणजे समाज सगळ्या बाजूने जर सगळं काय कोण काय करत असेल तर शेवट अर्थ ह्याच्यापर्यंत जातं. परंतु एवढं असताना सुद्धा प्रत्येक माणूस आपण बघतोय यात म्हणजे भांडतो हे पैशासाठी, आणि पैशाचा आज आपण एखाद्या लोक एखाद्या माणसाकडे ठेवतो म्हणजे आपला किती मोठा विश्वास त्या ठिकाणी निर्माण केला जातो. तर मी या निमित्तानं मला सांगायचं आहे की काळुंगे सर असतील, काळुंगे मॅडम असतील, जे प्राध्यापक शिक्षकाची नोकरी करत करत आज समाजामध्ये हजारो कोटीच्या ठेवी आज धनश्री पतसंस्था असतील, धनश्री मल्टीस्टेट असेल, तर यामध्ये मला वाटतं दोन हजार कोटीचे झाले असतील मॅडम, मी अजून माहिती घेतली, दोन हजार कोटीचे तर तीन दीड हजार म्हणजे दीड हजार कोटी रुपये लोकांनी एवढ्या पद्धतीनं विश्वास ठेवून आज सरांच्याकडे आणि मॅडमकडे सुपूर्द केले. हे एवढा मोठा विश्वास निर्माण करण्याचं काम आज आमच्या गुरुवर्यांनी केलं. हे आज मी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून एक अभिमान अभिमानास्पद मला वाटतं, कारण आज आपण बघतोय की एवढा मोठा विश्वास निर्माण करून एवढ्या हजारो कोटीच्या ठेवी निर्माण करून आज प्रत्येकाला म्हणजे जे जो उद्योग कुठं अडचणीत आला असेल, एखादा कोण, मला सरांचा स्वभाव चांगला माहित आहे, आपण शंभर चुकाच करून जायच्या आणि आपण जाऊन सरांच्या जवळ जर जर बसलो तर माझं चुकलंय, मला एवढं माफ करा, तर नावाप्रमाणेच शिवाजीराव या नावाप्रमाणेच माफ करायला सुद्धा त्यांनी कधी काही कमी केलं नाही. सगळ्या चुका पोटात घेऊन एक संवेदनशील ती भावना ठेवून धनश्री परिवारच कुटुंब नाही पण हा समाज म्हणजेच माझं कुटुंब आहे अशा पद्धतीचं काम आज सरांनी करतात. मला या निमित्तानं सांगायचं आहे, समाजामध्ये काम करत असताना, नोकरी करत असताना सुद्धा मी अधिवेशनामध्ये, कारण रात्री मला अकरा साडे अकराला बोलायची वेळ आली सर, मराठा महासंघाचं सुद्धा काम एक चांगल्या पद्धतीनं केलं, परंतु त्यामध्ये कारण बोलायचं होतं कमी वेळेमध्ये आणि साडे अकरा वाजता माझा साडे अकरा बाराला माझा नंबर आला होता, मला वाटतं बाराच्या दरम्यान होता रात्री. ती गडबडीत मी नावं लिहून घेत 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 मी विसरलो होतो, परंतु मराठा महासंघामध्ये सुद्धा निर्माण करण्याचं काम मोठ्या पद्धतीचं आज सरांचं आहे. संघटना बांधण्याचं असेल की किंवा या शहरामध्ये या तालुक्यामधल्या ज्या संस्था अर्थसंस्था आहेत, मग मराठा नागरी असेल, जिजामाता असेल किंवा बळीराजा पतसंस्था असेल, तर या सगळ्या संस्था उभा करण्याच्या मध्ये सुद्धा सरांचा मोठ्या प्रमाणात सिंहाचा वाटा आहे. हे करत असता असता समाजामध्ये कुठं वादविवाद नको, काही गोष्टी नको, यासाठी स्वतंत्र विचाराने त्यांनी आपले धनश्री परिवार केला. धनश्री परिवार करत करत आज हजारो कोटींच्या, आज दीड हजार कोटी आज सर म्हणतात, हे करत करत तुम्ही सद्गुरू सीताराम महाराज अर्बन कोऑपरेटिव्ह बँक सुद्धा काढली आणि ती सुद्धा वर्षभरात पंधरा कोटीचं टार्गेट पूर्ण करते. म्हणजे मोठ्या प्रमाणात आपला विश्वास निर्माण या लोकांच्या मध्ये आपण केलेला आहे. आणि सर आपण काम करताय, मला माहित आहे की मी तुमच्या कुटुंबातलाच आहे. आता जरा राजकीय जरा थोडस पक्ष हे वेगवेगळे आहेत, परंतु आज चिकाटी, कठोर परिश्रम आणि व्यावहारिकता या सगळ्या पद्धतीचं जर सरां सरांचा हा स्वभाव नाही आहे, परंतु सर कुठं असं थोडं जरी इकडे इकडे व्हायला लागलं तर त्याच्यामध्ये सगळ्यात ती गाडी रुळावर आणण्याचं काम आमच्या मॅडम करतात. याचा एक गर्व आहे आम्हाला, कारण या हजारो कोटीचा विश्वास संपादन करण्यामागं पडद्यामागचा कलाकार कोण असेल तर आमच्या मॅडम आहेत.
कारण सगळ्या गोष्टीला शिस्त लावण्याचं काम त्या ठिकाणी कुठलाही कुठल्याही गोष्टीचा वेगळा वापर होऊ नये या सगळ्या गोष्टीवर विचार करून एक शिस्त लावण्याचं काम मॅडम सर्व परिवारांना, सरांना, कधी कधी चुकलं तर आमचा सुद्धा कान पकडायला मॅडम कधी घाबरत नाही, कारण त्यांचा तो हक्क आहे, त्यांनी केलं पाहिजे. कारण समाजामध्ये काम करत असताना अशा अनेक गोष्टी आहेत. सरांच्या बाबतीत आज बरंच काही बोलायचं आहे, परंतु मलाही या निमित्तानं आज आमच्या पक्षाची बैठक, बावनकुळे साहेब आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा आहेत, साडे अकरा वाजता बैठक आहेत, पण सरांनी, शिवाजी सावंत सरांनी मला सांगितलं काय नाही मतदारसंघातला कार्यक्रम आहे. मी म्हणलं मतदारसंघातला नाही, कुटुंबातलाच कार्यक्रम आहे. तर नक्कीच थोडा उशीर झाला, होऊ द्या, आपण कार्यक्रम करूनच जाणार याही विचाराने मी या ठिकाणी थांबलोय. आणि मी या निमित्तानं काळुंगे सरांना सुद्धा पंच्याहत्तरी आज आपण साजरी करतोय, तर शंभरावी सुद्धा साजरी सर आपण करायची आहे आणि आमदार म्हणून सुद्धा सत्कार मीच आपला करणार आहे, आपला आशीर्वाद घेणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि धनश्री महिला पतसंस्था, धनश्री मल्टीस्टेट आणि सद्गुरू सीताराम महाराज बँक या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि या वाटचालीमध्ये जर माझ्या खारी म्हणजे काय कुठं अशी मदत लागली, ते खारोटीचा वाटा म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये मला जेवढं शक्य होईल तेवढ्या पद्धतीचं मी आपल्याला शासन दरबारी असेल किंवा कुठल्याही पद्धतीचं सहकार्य असेल तर नक्कीच या पुढच्या करण्यामध्ये कटिबद्ध राहील, एवढीच आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो. आणि सरांना आणि मॅडमना मी मनापासून माझ्या परिवाराकडून आणि या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीनं सुद्धा आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊन माझ्या या ठिकाणी दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब.